गेल्या अनेक वर्षांपासून महेश जाधव या परिसरामध्ये समाजसेवाचे काम सतत त्यांच्या वतीने करण्यात येते लोकांची समस्या जाणून घेऊन त्यांच्यावरती काम करणं हे महेश जाधव यांचे ध्येय असते विद्यार्थीवर्ग वयस्कर लोक व मुलांना नेहमी ते मदत सहकार्य करत असतात त्या अनुषंगाने दहावी बारावीमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचे मनोबल वाढवण्यासाठी त्यांच्या वतीने दहावी विद रिपीट त्यांच्या वतीने दहावी व बारावी विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा मोठ्या उत्साहात कल्याण पश्चिममधील माळी समाज हॉल इथे करण्यात आले त्यांनी आलेल्या सर्व मान्यवरांचे फुलगुच्छ देऊन स्वागत केले तसेच उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांचा सन्मान केला या कार्यक्रमाप्रसंगी माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील माजी आमदार नरेंद्र पवार माजी नगरसेवक व गटनेते वरुण पाटील गिरिजा मिश्रा नीता देसले समाजसेविका मिलन जाधव यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी तसेच विद्यार्थी व पालक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते आ, महेश जाधव मध्य कल्याण शहराचे भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस यांच्या माध्यमातून आज रामदासवाडी माजी समाज हो ते गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार संपन्न झालेला आहे मिनल आणि महेश या दोघांनी मिळून गेल्या अकरा वर्षापासून हा उपक्रम सुरू ठेवलेला आहे आणि खऱ्या अर्थानं मुलांना त्यांना त्यांनी मिळवलेल्या मार्कांची शबाशकी ही अपेक्षित असते घरच्यांची असते शेजारच्यांची असते विंगमधल्यांची असते पण सार्वजनिक सगळ्यांच्या समोर आणि तेही मान्यवरांच्या उपस्थितीत म्हणजे माजी केंद्रीय मंत्री स्वतः या कार्यक्रमाला उपस्थित होते अनेक शिक्षण तज्ज्ञ यांनी पालकांना आणि विद्यार्थ्यांना खूप चांगलं मार्गदर्शन केलं हिसा सन्मान नाही तर त्यांना पुढील वाटचालीकरता एक चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन देखील या ठिकाणी उपलब्ध महेश आणि मिलन यांनी या ठिकाणी करून दिलं त्याचं मनापासून मी दोघांचं आणि त्यांच्या पूर्ण टीमचं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि खऱ्या अर्थाने एक सार्वजनिक कमिटमेंट मुलांनी आज बघाशी मी बघितलं लूडचे विद्यार्थी होते सरस्वतीचे विद्यार्थी होते आमच्या निर्जामान आमच्या शाळेतले विद्यार्थी होते नव्वद पंच्याण्णव शहाण्णव अशा टक्के मार्क मिळालेले आहेत आणि ही परंपरा त्यांनी पुढे देखील कंटिन्यू करावी अशा प्रकारची जाहीर कमिटमेंटच ही एक प्रकारे या शाबासकीमधून ही विद्यार्थ्यांकडून घेण्याचा एक चांगला उपक्रम महेशने आणि मिलनने या ठिकाणी केलेला के आहे त्याबद्दल मनापासून मी त्यांचे या ठिकाणी कौतुक का करतो आणि ज्या विद्यार्थ्यांचा या ठिकाणी सन्मान झालेला आहे त्यांना देखील मनापासून त्यांच्या पुढील वाटचालीकरता खूप खूप शुभेच्छा देतो महेश जाधव आणि त्यांच्या सर्व सहकार्याने दहावी मध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा या ठिकाणी आयोजित केला होता आनंद या गोष्टीचा आहे की आताची तरुण पिढी ही प्रचंड हुशार आहे अठ्ठ्याण्णव टक्के मार्क्स घेऊन अव्वल स्थानावर आलेल्या विद्यार्थी या ठिकाणी सत्कार समारंभासाठी आला होऊन येणाऱ्या काळामध्ये या विद्यार्थ्यांच्यामध्ये फक्त स्वतःचं करिअर घडवणारे विद्यार्थी व्हावे अशी अपेक्षा न ठेवता मी त्यांना सूचना केलेली आहे की येणाऱ्या काळामध्ये मा दे। महाराष्ट्र आणि देशाला घडवण्यासाठी यू पी एस सीची परीक्षा पास होऊन आय एस आय पी एस होण्याच्यासाठी त्यांना मार्गदर्शन देण्याच्या बाबतीत सूचना केलेल्या आहेत आणि त्या क्षेत्रामध्ये त्यांनी करिअर करून खऱ्या अर्थाने महाराष्ट्राने देशाला ऊर्जा देण्याच्यासाठी स्वतः आय एस होऊन योगदान द्यावं येणाऱ्या काळामध्ये कल्याण शहरातली ही मुलं निश्चितपणाने आपल्याला आय एस आय पी एस झालेली बघायला मिळतील असा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त केलेला आहे मला खात्री आहे की अशा प्रकारच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून प्रेरणा घेऊन ही मुलं येणाऱ्या काळामध्ये कल्याण शहराचंच नाही ठाणे जिल्ह्याचं नाही तर महाराष्ट्राचं नवलौकिक करतील असा विश्वास आहे